बजने ते धडक धडक ढोल ताशे धडक धडक भंडारा झिडक झिडक मल्हारी, खडक धडक भडक झाली, चटक मटक फटक झाली, दुश्मन की देखो जो फाट लावली.
खाली बसा हो, खाली बसा ना, बाकीच्यांना बघू द्या ना, खाली बसून घ्या.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सननन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी. हम सब मर्द मावड़े बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरणों की शपथ माँ जगदम्बे है माय भवानी.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. अरे असू दे की. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हे लागना पार, लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागला पार. हा. हरी, हरी, हो. राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी अशी ही युगत पंताची जुबान सिद्धीच्या खेम्यात पंततोची भेंड. हे शिवबसवत भेटाय येणार सुलूक होणार हो.
भवानी के वीरो उठा लो भुजा को, सत्याग्नि को मस्तक सजा लो. स्वाहा हो शत्रु प्रचंड मचा दो.
वा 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 वा, टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. सुंदर असा नृत्याविष्कार बसवलेला आहे, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आपण कौतुक करूया. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूलाच असलेल्या राजस्थान महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी हा सुंदर नृत्याविष्कार सादर केलेला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये अग्रेसर असलेलं राजस्थान महाविद्यालय, त्याचे प्राचार्य ओमप्रकाश झवर यांचं कौतुक, यांचा सत्कार या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीने होत आहे. एक अतिशय सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठवणींचा जागर करणारा हा सोहळा झाला आहे. अतिशय सुंदर असा नृत्याविष्कार झाला आहे. यासाठी.